श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा. आजचा व्हिडिओ हा आपण औषधमुक्त कसं जगायचं, औषधमुक्त जीवन जगूयात ह्यासाठी केलेला आहे. म्हणजे आजकाल एवढी धावपळ चालू आहे की आपण टायमावर खात नाही, टायमावर झोपत नाही, त्यामुळे आपण आजारी पडतो, विकनेस येतो, मग ते औषध घेतो मग आपण ते बरं होण्यासाठी. तर आपल्याला औषधमुक्त जगायचं असेल तर आपण कोणत्या गोष्टी पाळायला पाहिजे, कोणत्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे त्या मी सांगणार आहे आज. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण कोणते गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे त्या सांगते. आपलं जर आरोग्य चांगलं राहायचं असेल, आपल्याला चांगलं आरोग्य ठेवायचं असेल तर औषधमुक्त जगायचं असेल जीवन, तर काय केलं पाहिजे? सो आपल्याला टायमावर, एक तर आपल्याला टायमावर झोपायला पाहिजे आणि टायमावर उठायला पाहिजे. टायमावर झोपल्यामुळे आपली व्यवस्थित चांगली झोप पण होणार आहे आणि लवकर उठल्यामुळे, टायमावर उठल्यामुळे आपण दिवसभर फ्रेश राहणार आहे, आळस येणार नाही आपल्याला. आणि दुसरं, आपल्याला नामजप करायचं आहे, ओम ह्या नामाचा जप करायचा किंवा राम राम किंवा श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. तुम्ही कोणते गुरु मानता, श्री स्वामी समर्थांना मानते, गजानन महाराजांना मानते किंवा साईबाबांना मानते, त्यांचं नामस्मरण करा, जप करा. त्यामुळे आपलं म्हणजे आपली चिडचिड होणार नाही, आपला राग शांत राहील, आपल्याला प्रसन्न वाटेल. त्यामुळे दिवसातनं एकदा तरी नामजप करा. त्यानंतर योग करा, प्राणायाम करा, व्यायाम करा, त्यामुळे आपली हेल्थ चांगली राहील. आणि सकाळी आणि संध्याकाळी दिवसभरात दोनदा तर का होणं, सकाळी संध्याकाळी दोनदा तर का होणं तुम्हाला चालायला लागणार आहे, चालायला पाहिजेत. कारण की चालल्यामुळे आपलं शरीर व्यवस्थित राहणार आहे. कारण की आपण ऑफिसला जातो, घरात काही काम करत असतो, तर आपण बसूनच काही तर कामं करत असतो, त्यामुळे आपलं लठ्ठपणा येतो, आपलं शरीर आळशी बनतं. त्यामुळे सकाळ संध्याकाळ का होईना तुम्हाला चालायला पाहिजे, चालणं गरजेचं आहे, तरच आपलं शरीर चांगलं राहील, स्वास्थ्य चांगलं राहील. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की आत्मसात करा आणि पाळा. आणि आठवड्यातनं एक दिवस तरी उपवास करायला पाहिजे. त्यामुळे कसं आपली पचनक्रिया व्यवस्थित होईल. आपण ना सारखं दिवसभरात काही तर काम करताना आपल्याला भूक लागत असतं, आपण खातो आणि मग काम करतो. ऑफिसमध्ये पण बसून कामं असतात किंवा म्हणजे अशी कामं केली की ती नुसतं खायचं आणि परत हे होतं, मग पचनक्रिया व्यवस्थित होत नाही, डायजेशन होत नाही बरोबर, मग डायजेस्ट होत नाही जेवण वगैरे आपलं, तर मग ते आपल्याला पित्त होणं, असं गॅस्ट्रिक होणं हे चालू असतं. मग त्यामुळे परत पुन्हा आपण औषध घेतो. तर मग ते न होण्यासाठी आठवड्यातनं एकदा तरी उपवास केला पाहिजे. आणि उपवास नाही जमला तरी पण आठवड्यातनं एकदा तर लाईट जेवण केलं पाहिजे, म्हणजे लाईट गोष्टी खाल्ल्या पाहिजेत, फ्रूट्स खाल्लं पाहिजे, म्हणजे असं जे फ्रूट्स वगैरे हलकं जेवण जेवलं पाहिजे आठवड्यातनं एकदा तरी. त्यामुळे सूर्यप्रकाश आपल्याला घ्यायला पाहिजे. सकाळचं आपल्याला सूर्यप्रकाशातनं आपल्याला विटॅमिन डी मिळते हे तर सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे सकाळचं सूर्यकिरण आपण घ्यायला पाहिजे शरीराला आपल्या, सूर्यप्रकाश सकाळचं ऊन, कोवळं ऊन. त्यानंतर मडक्याचं पाणी पिलं पाहिजे. मडक्यातनं आता असं आपण फ्रीजमधलं पाणी पितो त्यामुळे पण खूप सारे आजार उद्भवतात. त्यापेक्षा मडकं असलं तर मडक्यातलं पाणी पिल्याला कधीही शरीरासाठी चांगलं असतं. तर मग मातीच्या मडक्यातलं पाणी प्या आवर्जून.
आणि टाळ्या वाजवल्याने पण आपले शरीरातले खूप सारे टाळ्या वाजवणे गरजेचं आहे. त्यानंतर भरपूर असं जेवताना आपण भरपूर चावलं पाहिजे, चघळलं पाहिजे. त्यामुळे कसं आपल्या दाताचा व्यायाम होतो आणि जे अन्न आपण जे चावतो ते खूप बारीक झाल्यामुळे आपल्याला पचनक्रिया व्यवस्थित होते, डायजेस्ट व्यवस्थित होते ते अन्न. त्यामुळे आपण जेवताना असं बारीक म्हणजे जास्त चघळलं पाहिजे, खाल्लं पाहिजे, चावलं पाहिजे आणि आपली पचनक्रिया ही त्यामुळे व्यवस्थित राहते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहायला पाहिजे. आपण आनंदी राहायला शिकायला पाहिजे. आपण छोट्या छोट्या गोष्टीपासून खूप दुखावतो किंवा खूप मनाला लावून घेतो. आणि मेन म्हणजे ना, सुख आणि दुःखात राहणं आणि आनंदात राहणं ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या हातात असतात. आपण सुख राहायचं म्हटलं आनंदी तर आपण आनंदात पण राहू शकतो, नाही मला दुःखातच राहायचं म्हटलं की आपण दुःखातच राहतो. म्हणून आपल्या हातात आहे आनंदी राहायचं, त्यामुळे आनंदात राहावा. आनंदात राहणं हे सुद्धा चांगलं औषध आहे, त्यामुळे आनंदी राहा. आणि कधीकधी ना मौन ठेवणं पण गरजेचं आहे. म्हणजे कधीकधी खूप अशा छोट्या छोट्या गोष्टीवरनं आपण वाद घालतो, वाद घालल्यामुळे ते खूप टोकाला जातात आणि त्यामुळे आपल्यालाच त्रास होतो. मग कधीकधी ना त्या गोष्टी आपण जर मग जरा शांत बसलो तर त्या गोष्टी तिथंच थांबल्या जातात, वाद होत नाही. मग कधीकधी मौन पण राखणं गरजेचं आहे. त्यामुळे कधीकधी शांत पण राहायला पाहिजे, चिडचिड न करता शांत राहायला पाहिजे. कोणत्याही गोष्टीवर लगेच रिॲक्ट होऊ नका. लगेच रिॲक्ट झालं की हायपर टेन्शन आणि हे हायपर होतो आपण, मग ते प्रॉब्लेम होतात शरीराला. त्यापेक्षा शांत राहून गोष्टी सॉल्व्ह करा, तेही एक चांगलं औषध आहे. आणि ना आयुष्य म्हणजे आपलं ना एवढं धावपळीचं जीवन झालं आहे, छोट्या छोट्या गोष्टीवरनं आपण ताणतणाव आपल्यात निर्माण होतात, त्यामुळे आपलं हसणंसुद्धा आपण विसरून गेलेलं आहे. त्यामुळे आयुष्यात रोज का होईना हसायलाच पाहिजे. तुम्हाला आठवतं का दिवसभरात तुम्ही कधी हसलाय? एवढ्या धावपळीच्या आयुष्यात तुम्ही कधी म्हणजे एवढं दिवस पूर्ण धावपळीचा असतो आहे, त्याच्यात दिवसात तुम्ही किती वेळा हसलाय ते तर तुम्हाला आठवतं का? कारण तुम्ही हसतच नाही. हसायला पाहिजे. दिवसातनं 10-12 वेळा, 10-15 वेळा तर हसायलाच पाहिजे. कोणत्या जर जी गोष्ट तुम्हाला आनंद देते ती गोष्ट बघा, त्याच्यावरनं हसा, म्हणजे आनंदी राहा. ज्या गोष्टीत आनंद मिळतो त्या गोष्टी करा, हसा आयुष्यात. हसणं खूप महत्त्वाचं आहे. हसल्यामुळे खूप सारे प्रश्न सुटतात, आनंदी राहतो, प्रसन्न वाटतं, त्यामुळे हसा. आणि कधीकधी भौतिक सुखाच्या मागं आपण एवढं धावपळत असतो ना की आपण त्या सुखाच्या मागेच पळत असतो, ते समाधान आपण शोधतच नाही. कधीकधी समाधान पण शोधा. सुखाच्याच मागं पळत पळत आयुष्य नुसतं पळत राहिलो आपण, त्यापेक्षा कधीकधी सुखापेक्षा समाधानसुद्धा गोष्टीमध्ये शोधायला शिका आणि समाधान पण घ्या. तेही एक चांगलं औषध आहे औषधमुक्त जीवन जगण्यासाठी. आणि प्रामाणिकपणा, सकारात्मकता हे सुद्धा औषध आहे. प्रामाणिकपणा आपण आपल्या ह्या कामात ठेवला ना, आपल्याला काहीच वाटत नाही. आपण चुकीचं नसतो, त्यामुळे भीती नसते, काही नसतं, काही वाटत नसतं. प्रामाणिक राहावा आपल्या कामामध्ये आणि सकारात्मक दृष्टी ठेवा, सकारात्मक राहावा. सकारात्मक राहणं हे सुद्धा एक चांगलं औषध आहे.
निस्वार्थी प्रेम आणि भावना ही देखील औषध आहे. प्रत्येकाचे भलं करणे, प्रत्येकाच्या भल्याचा विचार करणे हे सुद्धा हे एक चांगलं औषध आहे औषधमुक्त जीवन जगण्यासाठी. कारण आपण आजकाल एवढे हे झाले ना, त्या व्यक्तीचं किती चांगलं आहे, माझं का असं, ह्या गोष्टीमध्ये आपण लय अडकून पडलेलो असतो. त्यामुळे आपण आपलं ना आयुष्य कुठंतरी म्हणजे त्याचं चांगलं आहे, माझं का नाही, मी काय काय केलं आहे, माझं पण एवढं, मी एवढं हे केलं आहे, माझं अजून काहीच नाही, अशा गोष्टीमध्ये आपण अडकून पडतो. मग ते टेन्शन येतं, मग शरीरावर त्रास होतो. मग हे एकमेकांचं पुढं जात असेल तर जाऊ द्या, तुम्ही तुमचा प्रयत्न प्रामाणिक ठेवा, तुम्ही पण एक दिवस नक्की पुढे जाणार. तुम्ही एकमेकांना कुणावरही जळू नका. आपलं काम भलं ना आपण भलं असा विचार करा आणि आनंदी जगा, आनंदात राहावा. हे देखील चांगलं औषध आहे. नाही तर असं विचार करून आपण मनामध्ये झुरवत बसतो, माझं का असं, माझं का असं, असं करत बसल्याने आपल्या शरीराला त्रास होतात, निगेटिव्हिटी येते. त्यामुळे आपण मग डिप्रेशनमध्ये जातो, मग पुन्हा औषध गोळ्या, हे दुखणं ते दुखणं चालू होतं. त्यामुळे ना प्रामाणिक राहावा, स्वतःशीही स्वतःच्या कामाशीही प्रामाणिकपणे जगा, एकमेकांवर जळू नका, काही नाही, फक्त चांगले विचार ठेवा. आणि दुसऱ्यांचा भल्याचा विचार केला ना, देव आपल्या भल्याचा विचार करतो. त्यामुळे त्याचं का असं का असं विचार करू नका, चांगलं राहावा, चांगले विचार ठेवा, नक्कीच चांगलं होणार आहे. आणि असे विचार केल्यामुळे आपल्या आयुष्यात औषध येणार नाही आणि आपलं आयुष्य औषधमुक्त जीवन जगू शकतो. मग ह्या गोष्टी फॉलो करा, आत्मसात करा, म्हणजे चांगला परिणाम होईल आपल्या शरीरावर. कोणाचा तरी आशीर्वाद मिळेल असे काहीतरी करणे म्हणजे सुद्धा औषध आहे. कोणाचं तर आपण भलं केलं, एखादा आजोबा रस्त्याने जात असेल, त्यांना रस्ता क्रॉस करून दिलं, ते आजोबा किती खुश होणार आणि तुम्हाला आशीर्वाद देणार. तो आशीर्वाद पण किती मोलाचा असतो. त्यामुळे ना कुणाचा तरी आशीर्वाद घेणे हे सुद्धा आपल्यासाठी एक आशीर्वादच आहे, औषधच आहे म्हणा. आणि कुटुंबासोबत एकत्र राहणे, कुटुंबासोबत एकत्र जेवणे हे सुद्धा आपलं औषधच आहे. कारण की एकत्र राहिलो, एकत्र जेवलो की आपण सर्व एकजुटीने राहिलो की एक वेगळाच आनंद असतो, वेगळाच उत्साह असते आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांच्या सोबत राहिलो की. त्यामुळे एकत्र जेवा, एकत्र राहावा ना. जर आपण एखाद्या गोष्टीचं खूप टेन्शन घेतो, जर आपली जवळची व्यक्ती असते, जवळचा मित्रमैत्रीण असतो, त्यावेळी ती गोष्ट आपण त्या आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणीला सांगतो ना, तेव्हा जेवढं हलकं वाटतं ना आणि पॉझिटिव्ह वाटतं ना, म्हणजे भले किती टेन्शन असलं तर त्या व्यक्तीला सांगितलं ना, अर्धं टेन्शन आपलं तिथं संपतं. मग असा एखादा तरी व्यक्ती असतोच प्रत्येकाच्या आयुष्यात, एखादी जर मित्रमैत्रीण असतेच की त्या व्यक्तीला आपण जे सांगितलं की आपल्याला खूप म्हणजे हलकं वाटतं आणि बरं वाटतं. तर हे सुद्धा आपलं औषधच आहे औषधमुक्त जीवन जगण्यासाठी. त्यामुळे कधी काही टेन्शन असलं की आपल्या जवळच्या व्यक्तीसोबत शेअर करा, म्हणजे बरं वाटेल आणि आपण त्यातनं लवकर बाहेर पडू.
आणि तसंच आपण खूप छोट्या गोष्टीवर रागवत असतो, चिडचिड करत असतो. त्यासाठी आपण म्हणजे थंड राहायला पाहिजे, शांत राहायला पाहिजे, व्यस्त राहायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यस्त राहायला पाहिजे. जर तुम्ही स्वतःला बिझी ठेवणार ना, तर तुम्हाला बाकीच्या गोष्टींकडे बघायलासुद्धा म्हणजे वेळ नसणार आहे. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टी मनाला लावून घेणार नाही की ही व्यक्ती अशी बोलली, तशी बोलली. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या शरीरावर काही त्रास करून घेणार नाही. तर तुम्ही स्वतःला बिझी ठेवला की तुम्ही आनंदीच राहणार आहे. आणि आनंद आपल्याला आपल्या का दुसऱ्यावर अवलंबून नाही ठेवायचा. आपला आनंद आपल्याला आपल्याकडूनच शोधायचा आहे, घ्यायचा आहे. दुसऱ्यांवर आपला आनंद अवलंबून ठेवू नका. त्यामुळे नेहमी निराशाच पदरात पडते. त्यामुळे आनंदी राहावा, व्यस्त राहावा, थंड राहावा, निरोगी राहावा. हे सुद्धा आपल्या औषधमुक्त जीवन जगण्यासाठी आहे. आणि तर मला नाही वाटत की तुम्हाला औषध घ्यायची किंवा गरज पडेल. मग तुम्ही ह्या गोष्टी जर आत्मसात केला तर आनंदी राहिलात, स्वतःसाठी वेळ दिला, म्हणजे टायमावर झोपला, टायमावर खाल्लं, टायमावर म्हणजे सकाळ संध्याकाळी चालला, नामजप केलं, ह्या गोष्टी जर तुम्ही आत्मसात केला तर तुम्ही औषध घ्यावं लागेल असं मला तर वाटत नाही. तर ह्या गोष्टी तुम्हाला आवडल्या असेल तर नक्की आत्मसात करा, आत्मसात करून बघा, फरक पडेल नक्की. ह्या गोष्टी तुम्ही आत्मसात केला तर आपलं आयुष्य नक्कीच औषधमुक्त जीवन होईल. तर चला तर मग औषधमुक्त जगूयात, औषधमुक्त जीवन जगूयात, चालतंय ना? तर ह्या गोष्टी नक्की आत्मसात करा. श्री स्वामी समर्थ.